नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 5 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती घाटंजी या ठिकाणी आवक आलेली 700 क्विंटल, कमीचा दर 7130 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7550 रुपये क्विंटल आणि सुपर क्वालिटी जास्तीत जास्त दर 8000 रुपये क्विंटल. LRA मध्यम स्टेपलचा कापूस आहे. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी आवक आलेली 80 क्विंटल, कमीचा दर 7300 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7450 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 7600 रुपये क्विंटल आणि जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी आवक आलेली 100 क्विंटल, कमीचा दर 7500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7800 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर सुपर क्वालिटी कापूस 8100 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.